NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनमध्ये पाहणार आहोत पोर्शे अपघात प्रकरणामध्ये नवनवीन अपडेट समोर येत आहेत. त्याचबरोबरीनं उष्णतेचा कहर विदर्भात पाहायला मिळतोय, तसंच अवकाळीचा सुद्धा फटका काही ठिकाणी बसतो आहे. या सगळ्या संदर्भातल्या अपडेट्स आणि बातम्या पाहणार आहोत. मात्र आधी पाहूयात हेडलाईन्स. माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावरती गोळीबार करणाऱ्या दोन संशयित पोलिसांना घेतलं ताब्यात. मालेगाव पोलिसांची कारवाई, हल्ल्यामध्ये मलिक गंभीर जखमी. आरोपी डॉक्टर अजय तावरेंसाठी ससूनमध्ये आमदार सुनील टिंगरेंनीच फिल्डिंग लावल्याचं उघड. टिंगरेंनी मंत्री हसन मुश्रीफांना लिहिलेलं पत्र विरोधकांकडनं ट्विट. ससून प्रकरणात डॉक्टर तावरेंच्या चौकशीसाठी नेमलेल्या समिती अध्यक्षावर भ्रष्टाचाराचे आरोप. डॉक्टर पल्लवी सापळेंचं प्रकरण पुन्हा चर्चेत. ससून रुग्णालयात 3 लाखांसाठी रक्ताच्या नमुन्यांची छेडछाड. अतुल घटकांबळेकडनं 50,000 तर डॉक्टर हळनोरकडनं 2.5 लाख रुपये जप्त. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी ससूनमधील 2 डॉक्टरांसह शिपायाला 30 मे पर्यंत पोलीस कोठडी. डॉक्टरांवर रक्ताचे नमुने बदलल्याचा आरोप, तर शिपायावरती डॉक्टरांना लाच पुरवल्यानं कारवाई. नवी मुंबईमध्ये 14 तास पाणी पुरवठा बंद. महानगरपालिकेच्या भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रातील दुरुस्ती कामामुळे मंगळवारी सकाळी 10 ते रात्री 12 वाजेपर्यंत पाणी पुरवठा राहणार बंद. दापोलीच्या ST bus डेपोमध्ये डिझेलचा तुटवडा. डिझेलचा तुटवडा असल्यानं वाहतूक खोळंबली. गाड्या बस डेपोमध्येच थांबल्यानं प्रवाशांची गैरसोय. वर्धातील समुद्रपूर तालुक्यामध्ये वादळाचा तडाखा. विजेच्या तारा तसंच अनेक खांब कोसळले. अनेक घरांचं मोठ्या प्रमाणात झालं नुकसान. जळगावमध्ये वाढत्या तापमानामुळे सिग्नलवर ग्रीन नेट. सिग्नलवर थांबणाऱ्या वाहनधारकांना उन्हापासून संरक्षण मिळावं यासाठी हिरवी जाळी. विदर्भात रेकॉर्ड ब्रेक तापमानाची नोंद. ब्रह्मपुरीमध्ये 47.1 अंश सेल्सिअसची नोंद. सोमवार दशकभरातला सगळ्यात उष्ण दिवस ठरल्याची नोंद.